नुकतंच चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुक्यात वेळगाव नावाचं एक गाव वर्धा नदीच्या किनाऱ्यावर आहे. इथे शेतकऱ्यांना तिथे नांगरताना काही पुरावे मिळालेले आहेत. काही इतिहास अभ्यासकांनी तिथे जाऊन पुरावे गोळा केले आणि त्यानंतर असं आढळलं की हे जे पुरावे आहेत हे पुरावे मौर्य काळातील पुरावे आहेत. तसं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देवटक येथे आपल्याला अशोककालीन शिलालेख आढळलेला आहे. त्यानंतर मौर्यकालीन पुरावे काही ठिकाणी जरूर आहेत आपल्याकडे, परंतु ते अजून पर्यंत त्याचं संशोधन झालेलं नाही आहे. परंतु वेळगाव इथे मात्र जे पुरावे मिळालेले आहेत ते पुरावे मौर्यकालीन पुरावे वाटतात. या पुराव्यामध्ये जे काही आढळलेलं आहे त्याच्यामध्ये विशेषतः या ठिकाणी पाषाणयुगीन अवजारं आढळलेले आहेत. त्यासोबत चांदीची जी मूर्त्या आहेत, ज्या वेड्यावाकड्या मूर्त्या आहेत, ज्याची ओळख आपल्याला करता येत नाही, अशा मूर्त्या इथे सापडलेल्या आहेत. त्याच्यानंतर मोठमोठी रांजणं, काळ्या आणि लाल रंगाचे जे मटके आहेत ते मटके इथे आढळले. घोड्याचे जे दात आहे ते इथे आढळले आणि विशेषतः मटक्यावरती काही लिहिलेलं आहे, लिपीसारखं किंचित काही भाग लिहिलेला इथे आढळतो. यासोबतच मातीचे जे मणी असतात, अलंकार, ते अलंकार इथे आढळलेले आहेत. काही वेगवेगळे खडक आहे ज्याच्यावरती काही वेगवेगळ्या त्याच्या डब्या बनवलेल्या आहेत किंवा वेगवेगळे त्याच्यापासून वस्तू बनवलेल्या आहेत. अशा प्रकारची एकूणच जे साहित्य आहे इथे ते सापडलेलं आहे आणि यावरून ते मौर्यकालीन असण्याची शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे. अजूनही आपल्याकडे इसवी सन पूर्व 300 ते जवळजवळ 200-150 वर्षाच्या काळामध्ये आपल्याकडे अनेक स्थळं आहेत. विशेषतः जी रिठं आपण ज्याला म्हणतो, हे रिठं बहुधा सातवाहनकालीन ते मौर्यकालीन काळापर्यंतची ती आढळू शकतात. परंतु इतकं मोठं सविस्तर संशोधन आपल्याकडे झालेलं नाही आहे. पुरातत्व विभाग इतकं काही सविस्तर संशोधन करत नाही आहे. म्हणून आपल्यासारखे जे काही हौशी इतिहास अभ्यासक आहे यांनी जर त्या त्या ठिकाणी अशा प्रकारचं सर्वे सर्वेक्षण केलं, संशोधन केलं तर मात्र निश्चितच चांगले पुरावे आपल्या ठिकाणी ऐतिहासिक आढळू.